नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली आवक आलेले अठराशे क्विंटल किमान दर आहे दहा हजार पाचशे कमाल दर आहे बारा हजार पाचशे सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड आवक आलेले एक हजार सत्तर क्विंटल दर आहे दहा हजार रुपये कमाल दर आहे बारा हजार चारशे पन्नास रुपये सर्वसाधारण दर आहे अकरा हजार आठशे रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे शेनगाव जिल्हा हिंगोली आवकलेली एकशे पंचावन्न क्विंटल किमान दर आहे अकरा हजार रुपये कमाल दर आहे बारा हजार रुपये सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सातशे रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सांगली आवकालेली आहे सहाशे नव्वद क्विंटल दर आहे दहा हजार शंभर कमाल दर आहे चौदा हजार दोनशे सर्वसाधारण दर आहे बारा हजार एकशे पन्नास रुपये